अरण्यऋषी पदमश्री मारुती चितमपल्ली यांचं वृद्धापकाळानं सोलापूरमध्ये निधन झालेलं आहे. मी सध्या त्यांच्या सोलापूरमधील घरामध्ये आहे. त्यांचे पुतणे आपल्यासोबत सध्या उपलब्ध आहेत. खरं तर अतिशय कठीण असा हा प्रसंग आहे. खूप मोठा दुःखाचा डोंगर तुमच्या कुटुंबियांवर कोसळलेला आहे. आज चितमपल्ली सर आपल्यामधून निघून गेलेत. काय भावना आहे सध्या?
काय दुःखाची गोष्ट, अत्यंत वाईट वाटते. आमचे काका होते माझे, त्यामुळे काय दुर्दैवी गोष्ट आहे.
खरं तर वयाची नव्वदी पार केल्यानंतर सुद्धा ते त्यांच्या ध्येयापासून तसूभरही मागे हटलेले आपल्याला पाहायला मिळाले नाहीत. नुकताच त्यांना पद्मश्री हा पुरस्कार जाहीर झालेला होता.
पद्मश्री मिळालं.
दिल्लीला ते जाऊन आले.
मी स्वतः गेलो त्यांच्यासोबत दिल्लीला.
हा, या खरं तर नव्वदीच्या पल्याड ते गेलेले होते. या प्रवासामुळे किंवा या सगळ्या याच्यामुळे त्यांच्या आरोग्यावर काही परिणाम झालेला होता?
त्यांची कसं तब्येत नव्हती दिल्लीला जायची, पण त्यांची मानसिक तयारी भरपूर होती. शरीर जरी साथ नाही दिली तरी मी त्यांना घेऊन गेलो दिल्लीला. मानसिक तयारी असल्यामुळे तेवढं लांबचा प्रवास त्यांनी करू शकले. पण ते थोडं प्रवासामध्ये हे झाल्यामुळे थोडं थकवा आला त्यांना. तिथं आलं इथं रुग्णालयामध्ये ऍडमिट केलं होतं, आठ दिवस तिथं होते. मग त्यानंतर डॉक्टर म्हणले आता वय बी काय तर इफेक्ट करतंय. मग त्याच्यामुळे त्यानंतर आठ दिवसानंतर आम्ही घरी घेऊन आलो.
बर
मग घरी बी आता माझ्या अंदाजाने महिनाभर राहिले.
बर
मग इतक्यात त्यांचं कसं थोडं जेवण वगैरे कमी झालं, जेवण कमी झालं तर थोडं वयाचं हे ते, त्यामुळं थोडं हे झालं.
बर. आज साधारण किती वाजताच्या दरम्यान ते आपल्यामधून निघून गेले? काय
साधारण पावणे आठच्या दरम्यान सोडून गेले त्यांनी आम्हाला.
शेवटचा तो प्रसंग कसा होता?
शेवटचा प्रसंग म्हणजे काय, सातला आमच्या हातनं पाणी वगैरे पिले, हे केले. त्यानंतर मग ते प्राणज्योत मावळले त्यांचे.
खरं तर काका पुतण्याचं नातं हे खूपच जवळचं नातं असतं.
खूप जवळ.
म्हणजे मुलगा आणि वडील अशा प्रमाणात ते असतं.
कारण कारण काकांना कसं मुलं मुलं नसल्यामुळे त्यांनी आम्हालाच मुलगा समजत होते. त्यामुळे तो एवढ्या वर्षाने तरी माझ्याकडे आले नाही इकडं. आणि त्यांना घ्यायला सुद्धा मीच गेलतो वर्ध्याला.
अच्छा.
तर कोरोना पिरियडमध्ये त्यांना वर्ध्याला जाऊन मी घेऊन आलो इथं.
बरं.
आता माझ्याकडे येऊन साधारण सहा वर्ष झाले त्यांनी. आता सहा वर्ष झाले वृद्धापकाळ, आता वयाच्या ह्याच्याने त्यांना आम्हीच सर्वांच्या इकडे आपल्या आपल्या गावाला शेवटचं, मग त्यामुळे पण इथं आले.
खरं तर मराठी साहित्याला त्यांची खूप मोठी देणगी लाभलेली आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये ते काही कुठल्या गोष्टीवरती काम करत होते, काही तुम्हाला आठवत?
शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांचा वृक्षकोश चालू होता, ते काय लिहित होते वगैरे ते आता पूर्ण झालं का नाही आता बघावं लागेल आता. आणि ते वृक्ष वृक्षकोशावर त्यांचं काम चालू होतं त्यांचं. बाकीचं पक्षीकोश तर पूर्ण झालं त्यांचं, मत्स्यकोश बी पूर्ण झालेला आहे. मग आता प्रिंटिंगला गेलेलं आहे मत्स्यकोश त्यांचं. वृक्षकोशावर त्यांचं काम चालू होतं. महाराष्ट्राचे जेवढे झाडं झुडपं आहेत ना ते सगळ्याचं पूर्ण केलं. ते पूर्ण पूर्ण जेव्हा एकत्र भारत होतं, अखंड भारत, त्या ज्या झाडामध्ये त्यांनी हे करायचं सध्या. आता महाराष्ट्रामध्ये जेवढे आहे तेवढे पूर्ण झाले त्यांचे, भारतामध्ये जेवढे आहे तेवढे पूर्ण झाले. तर बाकीचं राहायचं अखंड भारत, नेपाळ वगैरे एकत्र होते ना, सगळं काम त्यांचं चालू होतं अजून.
खरं तर आज ते आपल्यामधून निघून गेलेले आहेत, मात्र जगभरातल्या त्यांच्या चाहत्यांना आता ही माहिती जाणून घेणं गरजेचं आहे की उद्या त्यांचा अंत्यसंस्कार नेमका किती वाजता होणार आहे, कशा पद्धतीनं तो होणार आहे, त्यांची अंत्ययात्रा कुठून कुठेपर्यंत निघणार आहे, यामध्ये कोणी कोणी सामील होणार आहे, काय सांग?
त्यांच्या आमच्या आता इथनं आता अक्कलकोट रोडला हेरिटेज मध्ये आपलं रूपाभवानी हिंदू स्मशानभूमी तुळजापूर रोडला तिथं होणार आहे. त्यांच्या आपल्या हिंदू परंपरेनुसार आमचे जे रीतिरिवाज आहेत त्याप्रमाणे होणार.
किती वाजता होणार?
साधारण एक पर्यंत होऊन जाईल सगळं.
नक्कीच आपण बघितलं की चितमपल्ली परिवारावरती हा आभाळ कोसळल्याचं आपणाला पाहायला मिळतंय आणि संपूर्ण महाराष्ट्राच नव्हे तर देशभरातील नव्हे तर जगभरातील चितमपल्ली सरांवरती प्रेम करणाऱ्या जनतेला हा मोठा धक्का समजला जातोय. आज ते आपल्यामधून निघून गेलेले आहेत. उद्या त्यांच्यावरती सोलापूरमधील हिंदू स्मशानभूमीमध्ये अंतिम संस्कार जे आहेत ते केले जातील. कॅमेरा पर्सन नागेश चिप्पासह विश्वभूषण लिमये, Saam TV news, Solapur.